नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सावळीची जणू सावली या मालिकेमध्ये 11 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सारंगला धोतर नेसता येत नसते आणि सावली त्याला मदत करत असते. सावली सारंगला धोतर नेसून देते, पण या गोष्टीमध्ये सारंगला खूप वेगळं वाटत असतं, कारण की पूर्ण मदत सावली सारंगला देत असते. तर इकडे जयंती व्हिडिओ बनवत असते. ती तिच्या मोबाईलसमोर ठेवून रील्स बनवत असते आणि या रील्समध्ये डान्स करत असते. परंतु कमबॅक साईडला असं दिसून येतं की सावली ही सारंगला धोतर नेसवत आहे, कारण अगोदरच अप्पू सारंगला मदत करत असतो. ठरल्याप्रमाणे सारंग धोतर नेसण्यासाठी रामभाऊनी सांगितलं असतं. त्यांनी सावलीला साडी दिलेली असते आणि सारंगला धोतर दिलेलं असतं, परंतु धोतर मात्र सारंगला नेसता येत नाही. आणि जेव्हा अप्पू त्यांची मदत करतो, अप्पू म्हणतो, काय दाजी, तुम्हाला साधं धोतर नेसता येत नाही, एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक तुम्ही. आणि तेव्हा मात्र सारंग चिडतो आणि म्हणतो, त्याचा मी मालक असल्याचा काय संबंध येत नाही आणि अशी काही असं नाही आहे, मी काम करण्यासाठी धोतर नेसायला यायला हवं. परंतु अप्पू म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी हिरो आहात आणि तुम्हाला हे जमायला हवं. मोबाईलमध्ये पाहू ना का होईना सारंग प्रयत्न करत असतो, परंतु त्याला ही गोष्ट जमतच नाही. आणि यानंतर अप्पू म्हणतो की तुम्हाला एकच व्यक्ती मदत करू शकते आणि ती म्हणजे माझी अक्की, कारण माझ्या अक्कीला सगळं काही येत असतं, तिला धोतरसुद्धा नेसवायला येतं. असं म्हणत अप्पू अक्कीला म्हणतो, म्हणजे सावलीला बोलवण्यासाठी तेथून जातो. सारंग त्याला अडवतो, परंतु अप्पू मात्र ऐकत नाही. तो म्हणतो की अक्कीला धोतर नेसवता येऊ शकत नाही, तुमची मदत अक्कीच करू शकते. असं म्हणून अप्पू सावलीला बोलवण्यासाठी गेलेला असतो. सारंगला वाटतं की रामभाऊचं ऐकून मी अडचणीत आलो आहे, कारण रामभाऊ हे अभिषेकाची तयारी करण्यासाठी सारंगला सांगत असतात आणि त्यासाठीच धोतर नेसायला सांगत असतात. सारंगलाच कळत नसतं की तो अभिषेक करण्यासाठी कसा तयार झाला. सारंग खूप बिझी असतो, त्याला तेथे काम नसतात, परंतु तरीही तो अभिषेक करण्यासाठी तयार होत असतो. पण तेथे त्याला धोतर नेसावं लागतं याची कल्पना मात्र सारंगला नसते. परंतु रामभाऊ म्हणतात आहे तशी त्यांचा पोशाख असतो आणि त्यामुळे अभिषेक तुम्हाला धोतर नेसावं लागणार आहे. आणि सावलीला त्यांनी छानशी साडी दिलेली असते आणि ते सांगतात, हे परिधान करून तुम्हाला येथे यायचं आहे. या सगळ्यामध्ये सावली गावची जशी परंपरा तसा पोशाख हवा, खूप खुश असते. तर आता सावली आणि तर प्रेक्षकांनो, सावली आणि सारंग अभिषेक करणार का आणि सावली विठ्ठलाचे आभार कसे मानणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.